नमस्कार, Story.comच्या या विशेष मुलाखतीत तुमचं स्वागत. मी विशाल. ही मुलाखत विशेष यासाठी आहे की बिंदू नामावलीचा जन्म नेमका का झाला, का करावा लागला, त्याच्यासोबतच आता बिंदू नामावली जी काही बीड जिल्ह्यातून पुढे आली आहे ती राज्यापर्यंत खरंच जाणार आहे का, यातल्या ज्या नियुक्त्या आहेत त्यांचं काय होणार आहे, अतिरिक्त शिक्षकांचं काय होणार आहे, या सर्व प्रश्नावरती बिंदू नामावली अभ्यासकाची ही पहिली मुलाखत तुम्ही Story.comवरती पाहताय. माझ्यासोबत आता संदीप फणसे सर आहेत, जे या विषयाचे अभ्यासक आहेत. त्यांच्यासोबत मी या विषयावरती चर्चा करणार आहे. सर, तुमचं Story.comमध्ये खूप खूप स्वागत आहे. मला अगदी थोडक्यात बिंदू नामावलीचा जन्म का आला, कसा झाला आणि बिंदू नामावलीची ही जी काय आता बीड जिल्ह्यापासून चर्चा सुरू झाली आहे, हा विषय कुठपर्यंत जाताना तुमच्या नजरेतून दिसतोय?
तसं बघायला गेलं तर बीडमध्ये काही बिंदू नामावलीचा प्रश्न प्रथमच निर्माण झाला आहे असं नाही आहे. 2015च्या दरम्यान आम्ही बीडमध्ये बीडची रोस्टर, शिक्षकांचा रोस्टर केलेला होता. त्या रोस्टरमध्ये एक म्हणजे मला खेदानं म्हणावं लागेल की महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचं, शाहू महाराजांचं, जे शाहू महाराजांनी दिलेलं जे आरक्षण आहे ते खऱ्या अर्थानं शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपतींचं नाव घेणाऱ्यांनाच ते मान्य नाही आहे. खरं तर रोस्टर घोटाळा हा काही आज नाही आहे. महाराष्ट्रामध्ये जसं महाराष्ट्राची निर्मिती आपली 1 मे 1960ला झाली आणि महाराष्ट्राचं प्रशासन कसं चालवावं यासाठी सेवक भरती सुरू झालं आणि या सेवक भरती जी आहे ते प्रत्येक जात प्रवर्गाला आपापल्या पद्धतीनं वाटा, जसं अनुसूचित जातीला म्हणजे 13% आरक्षण आहे, जमातीला 7% आहे आणि त्या काळी 1960 ते सर्वसाधारण 90, 25 5 90पर्यंत विजाभजाला फक्त 4% आरक्षण होतं. आणि त्यानंतर विमुक्त जाती आणि भटक्या जमातीमध्ये वंजारी आणि धनगर ह्या जातींना भटक्या जमातीमध्ये टाकलं, 2% आरक्षण वाढवलं. किती होतं? 1950 ते 25 5 90पर्यंत फक्त 4% आरक्षण होतं. या दोन जाती भटक्या जमातीमध्ये आणल्यानंतर 2% वाढवलं, त्याचं 6% आरक्षण केलं. आणि OBCला जे आरक्षण होतं ते 10% होतं, ते 1965 पासून ते सर्वसाधारण मंडल आयोगाची शिफारस लागू होईपर्यंत OBCंना केवळ 10% आरक्षण होतं आणि मंडल आयोगाची शिफारशी लागू झाल्यानंतर त्याचं 19% म्हणजे आरक्षण झालं आणि राजकीय आरक्षण हे 27% झालं.
हा आहे बिंदू नामावलीचा. खरं तर महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि प्रत्येक मी आत्ता जसं ज्या पद्धतीनं सांगितलं की OBCला 10% आरक्षण होतं, STला 7% होतं आणि SCला 13% आरक्षण होतं. ह्या 13%ची आरक्षणाची पदं भरली जातच नव्हती. यासाठी बऱ्याचशाच ज्या काही म्हणजे आरक्षणवाद्यांच्या ज्या संघटना होत्या त्यांनी प्रयत्न केला की आमच्यावर कुठला अन्याय होता का म्हणजे अनुसूचित जातीची 13% पदं भरली जावी, जमातीची 7% पदं भरली जावी आणि OBCची 10% पदं भरली जावी. परंतु दुर्दैवानं म्हणावं लागेल की महाराष्ट्रामध्ये 1960 ते 1970पर्यंत जर वर्ग 1च्या अधिकाऱ्यांचं जर प्रमाण जर बघितलं तर ते फक्त 2%च होतं. SC असेल, ST असेल आणि OBC असेल, कारण वर्ग 1च्या ह्याच्यामध्ये आरक्षणच नव्हतं, होतं ते खूप नगण्यच होतं. आणि मग उंचीवर याचे म्हणजे हा माझा विषयच आरक्षणाचा आणि मागासवर्गीयांच्या हिताचा रक्षणाचा असल्यामुळे मी मागासवर्गीयांची बाजू घेताना आपल्याला या मुलाखतीमध्ये दिसेन. पण खरं खरं जर पाहिलं तर मागासवर्गीयांच्या हिताचं रक्षण करण्याच्या संदर्भामध्ये बऱ्याचशाच म्हणजे दलित संघटना असतील, आमच्या भटक्या मुक्तामधले सुद्धा म्हणजे बरेचसेच म्हणजे जे काही जे समाज प्रवर्ग आहे या समाज प्रवर्गाने खूप प्रचंड यामध्ये काम केलं आहे. म्हणूनच खऱ्या अर्थानं आज जे आरक्षण जेवढं काही मिळतं आहे तेवढं तरी मिळालं, अन्यथा आरक्षण मिळत
आरक्षण नाही, आरक्षणावर तर आपण येऊ, कारण आरक्षण ह्या मुलाखतीत विषय नाही आहे. या मुलाखतीत विषय आहे बिंदू नामावली. बिंदू नामावलीचा जन्म झाला कसा ते तुम्ही सांगितलं, पण बिंदू नामावलीची जेव्हा सुरुवात करण्यात आली, पहिल्यापासून जी जेव्हा ती लागू करण्यात आली, ते जिल्हानिहाय खरोखर आजपर्यंत तंतोतंत लागू केली गेली आहे का महाराष्ट्रामध्ये? आकडेवारी काय सांगते?
हां, तसं बघायला गेलं तर बिंदू नामावली जी आहे ही एकतर राज्यसेवा असतील तर तिथं राज्यसेवेतल्या एखादा म्हणजे PSIच्या बाबतीमध्ये आपण जर विचार केला, MPSCच्या बाबतीतला जर विचार केला, सरळ सेवा आणि पदोन्नतीची MPSCचा रोस्टर असतो. मग त्यांचं जे रोस्टर जे आहे तो पोलीस महासंचालकांच्याकडे ठेवला जातो, राज्याचा आहे. MPSCची पदं आहेत ती राज्यसेवा आहे. मग हे जे MPSCची पदं किंवा राज्यसेवेची जे नियुक्ती प्राधिकारी असतील तिथं तो रोस्टर ठेवला जातो. पुन्हा विभाग, आपल्या महाराष्ट्राचे 6 विभाग आहेत, महसूल विभाग आहेत, त्या महसुली विभागांच्या पण काही म्हणजे सेवा आहेत, विभागीय सेवा, त्या विभागीय सेवेंचा नियुक्ती प्राधिकारी असतो. त्या कार्यालयामध्ये रोस्टर ठेवला जातो. दुसरा जे असतो तो जिल्ह्याचा असतो, जिल्हा सेवा असते. त्या जिल्हा सेवामध्ये आपण पोलीस म्हणजे वर्ग 3ची गट क आणि गट डची जी पदं आहेत ते जिल्हाधिकारीचं त्याचा नियुक्ती म्हणजे अधिकारी असतो किंवा जिल्हा परिषदेच्या बाबतीत जर घेतला तर CO असतो. आणि खाजगी शिक्षण संस्थांच्या बाबतीत जर घेतलं तर एखाद्या गावामध्ये छोटीशी संस्था जरी असेल, 5च कर्मचाऱ्याची शिक्षकांची जरी असेल तरी ती संस्था ते त्या संस्थेमध्ये रोस्टर ठेवण्याची कार्यपद्धती आहे. ही कार्यपद्धती 1970पासून आलेली आहे. आणि रोस्टरनुसार जर पदं भरली जर गेली असती तर महाराष्ट्राचं चित्र आज खूप प्रचंड वेगळं दिसलं असतं, पण आज आपल्याला ते दिसून येत नाही. रोस्टर घोटाळा माझं तर म्हणजे चॅलेंज आहे सर की महाराष्ट्रातल्या ही मुलाखत ऐकणाऱ्यातल्या प्रत्येक अधिकाऱ्यानं आपल्याला म्हणजे आत्मचिंतन करून विचारावं आपण कुठल्या बिंदूवर नोकरी करतोय हे जर 99% जर अधिकाऱ्यांनी जर आपण कुठल्या बिंदूवर जर नोकरी करतोय हे जर सांगितलं तर मी त्यांच्या घरी गुलामी करीन. पण मी बऱ्याचशाच अधिकाऱ्यांना भेटतो आणि विचारतो की साहेब तुम्हाला बिंदू नामावलीबद्दल काही माहीत आहे का? नाही नाही, अन्याय होत नसतो साहेब. मग अन्याय जर होत नसतो मग समाजानं भांडाय नको का? त्या कर्मचाऱ्यांना भांडाय नको का? मग मी म्हटलं साहेब माझ्या कर्मचाऱ्यांना अजून बिंदू नामावली हा शब्द माहीत नाही आहे, तुम्ही सांगा की तुम्ही अधिकारी आहे, वर्ग 1चा अधिकारी आहे, तुम्ही कुठल्या बिंदूवर नोकरी करू शकता हे सांगू शकाल? 99% आजपर्यंत वर्ग 1च्या सुपर क्लास 1च्या अधिकाऱ्यांनी सुद्धा मला माझ्या प्रश्नांचं उत्तर दिलं नाही. तर मग मी म्हणलं माझ्या म्हणजे सामान्य समाजाकडून त्या कर्मचाऱ्याकडून ज्याला दप्तर दाखवलं जात नाही, बिंदू नामावली काय आहे हे त्याला माहीत नसतं, त्याला मग समाज म्हणजे मग कर्मचाऱ्यांना काही लोकांचं असं मत आहे की मग कर्मचाऱ्यांना आपल्या बिंदूवर म्हणजे काही बिंदू नामावलीमध्ये काही घोटाळा झाला आहे तो बघाय नको का? सामाजिक कार्यकर्ते तुम्ही कशासाठी काम करता? साहेब जर ती बिंदू नामावलीच्या बाबतीमध्ये जर लोकांनी माहितीच्या अधिकारामध्ये जर माहिती मागितली तरी आज उपलब्ध करून दिली जात नाही. बीडचा प्रश्न आपण बघतोय. बीडच्या बाबतीमध्ये 2016ला आम्ही ज्यावेळेला बिंदू नामावलीचं काम केलं त्यावेळेला NTCची किंवा NTDच्या बाबतीमध्ये जे आज म्हणजे धस साहेबांचं किंवा म्हणजे सोळंकी असतील किंवा दीक्षित साहेब असतील यांनी रोस्टर कशावर खात्यात हे पहिले समजून घेणं आवश्यक आहे. रोस्टर कशावर खात्यात हे त्यांनी समजून घेणं आवश्यक आहे. जर 2015च्या वेळेला खुल्या प्रवर्गाची 550 पदं अतिरिक्त होती तरीसुद्धा तुम्ही तिथं 800 म्हणजे तुम्ही खुल्या प्रवर्गाच्या लोकांच्या म्हणजे शिक्षकांच्या बदल्या करू शकता. अरे जर तुमच्याकडे जर खुल्या प्रवर्गाची पदं नव्हती, रिक्त नव्हती, तरी तुम्ही बदल्या केल्या. आणि रोस्टरचा म्हणजे ज्या वेळेला माझं तर स्पष्टपणे मत आहे की ताईंच्यावर म्हणजे ॲलिगेशन होतं आहे की ताईंनी आपल्या जात प्रवर्गाची जास्त पदं भरली, तर मुळीच नाही आहे. माझं तर स्पष्टपणे ताईंच्यावर आरोप आहे, ताईंनी वंजाऱ्यांच्या आपल्या जातीच्या शिक्षकांच्यासाठी रोस्टर घोटाळा केलेला नाही, कारण त्यावेळेला NTDची पदं रिक्त होतीच. किती रिक्त पदे होती. आम्ही ज्या वेळेला रोस्टर चेक केला त्यावेळेला सर्वसाधारण 572 लोक ही ओपनवर होती. 2016ला मी काम केलं, पुरावे आहेत आज माझ्याकडं. धस साहेबांनी माझ्याबरोबर पुरावे घेऊन बसावं, पुरावे निशी आम्ही बोलू. आम्ही आंबेडकरवादी आरक्षणवादी काय अशी वारेवली वरात म्हणून बोलत नाही आहे. 572 लोकांना असणारे आज तुम्ही त्यापैकी 448 लोकांना ओपनमध्ये गेलेल्यांना पुन्हा कास्टवर म्हणजे दाखवता आणि आज 448 पद अतिरिक्त झालं असं सांगता. अजिबात 448 पदं ही अतिरिक्त झालेली नाही आहेत.
आता बीडमध्ये जी आत्ता सध्या त्याची चौकशी होणार आहे की कोण जास्त आहेत कोण कमी आहेत, रोस्टरची सगळी ती काय चौकशी होणार आहे. बीडचा विषय हा फक्त बीडपुरता मर्यादित राहणार आहे की तो राज्यात पण अशा पद्धतीने केला जाऊ शकतो? राज्यातली परिस्थिती तुमचा काय आकडेवारी काय सांगते?
मी तुम्हाला सांगतो की या रोस्टरच्या संदर्भामध्ये हे राज्यातली परिस्थिती आहे, राज्यातली परिस्थिती दुरुस्त व्हावी म्हणून मी गेल्या वर्षी शिक्षण विभागाचे सचिव, शिक्षण आयुक्त अशा सर्वसाधारण सुपर क्लास 1वर 10 लोकांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल केले. काय मला काही वेळ लागलाय का? अनुसूचित जाती आणि जमातीचं भटक्या मुक्तांची सर्वसाधारण शिक्षण विभागामध्ये खाजगी शिक्षण संस्था असतील, जिल्हा परिषद असतील, यामध्ये रोस्टर घोटाळा करून सर्वसाधारण 70 ते 80 हजार नोकऱ्या चोरलेल्या आहेत रोस्टर घोटाळ्याच्या नावाखाली. किती? 70 ते 80 हजार. एकट्या बीडमधल्या जर शिक्षण संस्था संदीप दीक्षित साहेबांच्या संस्था असतील, त्यांचे क्षीरसागरांच्या असतील, त्यांनी आमच्यासमोर बसावं, त्यांचा रोस्टर घेऊन बसावं. रोस्टर घोटाळा म्हणजे काय असतं बघू. संस्थेचं अनुदान आपलं राहणार नाही एवढं रोस्टर घोटाळे केलेत तुम्ही. नुसत्या केवळ एकट्या बीडमध्ये अनुसूचित जाती जमाती भटकेमुक्त आणि OBCची जर लोकांची तिथल्या सर्वसाधारण 35,000 नोकऱ्या जे आज अजितदादा साहेबांनी समिती नेमलेले, पण ह्या समितीवरच माझा विश्वास नाही. अहो अजितदादांच्यावरच विश्वास नाही की ज्या अजितदादांनी पदोन्नतीच्या संदर्भातल्या आरक्षणाच्या मिटिंग आज घेतलेल्या नाही आहेत.
21 पासून त्यांची म्हणजे समिती स्थापन झालेली आहे आरक्षणाच्या संदर्भातली, पदोन्नतीच्या संदर्भातली. जो माणूस आरक्षणाच्या संदर्भातली बैठक घेत नाही, उठेल तसे उठसूट कसेही आरक्षणाचे शासन निर्णय काढतो, या माणसांवर म्हणजे आरक्षणाच्या बाबतीतल्या चौकशी समिती नेमावी हास्यास्पदच नाही आहे. बर, यांना जर हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे आहेत ते राज्याचे आहेत का बीडचे आहेत? तिथले फक्त म्हणजे तीनच आमदार स्वजातीचे आमदारच तुम्हाला दिसतात का त्या समितीवर? म्हणजे बैठकीत बोलवत असताना जी तुम्ही VC घेतली त्या VCला फक्त तीनच आमदार बोलवले, बाकीचे आमदार काही तिथं काही मेलेले आहेत का? का तुमच्या पक्षाचे आहेत म्हणून बांधील आहेत म्हणून ते तुम्ही त्यांना ग्राह्यच धरलेलं आहे? तुम्ही ठीक आहे, तुम्ही आमचे आमदार जरी असला तरी तुम्ही त्याच लायकीचं आहे, तुम्हाला तेच वागणं पाहिजे असं माझं मत आहे. पण यापुढे समाज म्हणजे जागा होतोय. आमच्या मागासवर्गीय आमदारांनी आता जाब विचारला पाहिजे. अजितदादा नव्हे कुणालाच घाबरलं नाही पाहिजे. समाजाचं नुकसान होतंय त्यावेळेला तुम्ही समाजाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. माझं तर स्पष्टपणे मत आहे की आज महसूलचं तिथं रोस्टर दुरुस्तीचं माझं काम चालू आहे, शिक्षण विभागातलं चालू आहे, जिल्हा परिषदमधलं चालू आहे, पोलीस म्हणजे प्रशासनातलं चालू आहे. माझं तर स्पष्टपणे मत आहे पोलीस प्रशासनामध्ये सर्वसाधारण तिथे 800 म्हणजे पदांचं मागासवर्गीयांचा घोटाळा आहे, फक्त शिपाई पदांचा. तिथल्या महापोलीस म्हणजे अधीक्षकांनी माझ्यासमोर बसावं आणि रोस्टर घेऊन बसावं. अहो त्या पूर्ण म्हणजे माझं तर स्पष्टपणे मत आहे की मी आज मराठवाड्याबद्दल म्हणजे गैर बोलणार नाही, पण मराठवाडा एवढा मागास मला दिसला की रोस्टर मग लिहित असताना 2070 पासून मेंटेन करायचं आहे, तो रोस्टर मेंटेन केलेला नाही आहे. प्रत्येक व्यक्ती एका बिंदूवर दिसायला पाहिजे, पण 100 व्यक्ती एकाच बिंदूवर दाखवलेले आहेत. NTDचा हा 77 बिंदू आहे, मंजूरपदी किती आहेत? 183, म्हणजे 183 बिंदू मांडायला पाहिजे होते. म्हणजे कसा 177 277 असे मिळून किती मांडायला पाहिजे होते बिंदू? 183 बिंदू मांडायला पाहिजे, पण 1.5 बिंदू मांडलाय. किती? 100 माणसांचा एक बिंदू आणि दुसरा 83चा, असा 1.5 बिंदूत म्हणजे ते सगळा रोस्टर बसवलाय. प्रत्येक व्यक्तीला एक रोस्टर द्यायचा असतो, बिंदू द्यायचा असतो.
आता या रोस्टरमध्ये या सगळ्या प्रक्रियेत मी एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारणार आहे. बीड जिल्हा असेल किंवा राज्य असेल, आता बीड विषयीच घेऊ स्पेसिफिक. कोणत्या विभागातल्या कर्मचाऱ्यांना बिंदू नामावलीची आता चौकशी आहे, ते थेट प्रभावित होऊ शकतात? कोणता कोणता विभाग, किती संख्या आहे साधारण, आणि याच्यावर तोडगा काय, या लोकांनी काय केलं पाहिजे आता?
तसं बघायला गेलं तर ही चौकशी जी सुरू आहे ती जिल्हा परिषदमधल्या 48 संवर्ग आहेत आणि पोलीस विभागामधले सर्वसाधारण 16 ते 17 संवर्ग आहेत. महसूलमध्ये तलाट्यांचे असतील, तलाट्यांचे असतील, कोतवालांची पदं असतील, आरोग्यसेवकांचे असतील, जी जी गटकची जिथं भरती होते, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की नियुक्ती प्राधिकारी म्हणून जे कलेक्टरला SPना जे अधिकार असतील ते ते पदांच्या बाबतीतला चौकशी सुरू आहे. परंतु आज एकाच बाजूनं फक्त त्यामध्ये दस साहेबांना फक्त एका बाजूने सर्व म्हणजे जिल्ह्यातले रोस्टरच्या बाबतीमध्ये चौकशीचा त्यांनी मुद्दा मांडला, पण शिक्षकांच्यावरच फोकस केला आहे का? कारण त्यांना माहीत आहे त्यांच्या काही मंडळींनी आमदारांनी पाठीमागं सर्वसाधारण 47 कोटीचा म्हणजे भ्रष्टाचार केला होता याच आमच्या शिक्षकांच्याकडून. 3-3 लाख रुपये घेतले. किती? 3-3 लाख रुपये घेऊन बदल्या गेल्या होत्या. सर्वसाधारण 1200 बदले झालेले आहेत. किती? 1200 बदले गेलेल्या होत्या. आत्ता आमच्या मागासवर्गीय म्हणजे कर्मचारी म्हणजे शिक्षकांना अतिरिक्त दाखवायचं, भीती दाखवायची आणि तुम्हाला मूळ जिल्ह्यात पाठवू, तुम्हाला मूळ जिल्ह्यात पाठवू, भीती दाखवायची, नोटिसा काढायच्या आणि लाखो रुपये उपटायचा त्यांचा म्हणजे हा डाव आहे. म्हणून फक्त एका बाजूनं सर्व जिल्ह्यांच्या बाबतीतलं त्यांनी म्हणजे जिल्हा परिषदले 48 संवर्गांचा रोस्टर म्हणजे च्या बाबतीमध्ये चौकशी सुरू आहे. पोलीस प्रशासनाची आहे, महसूलमधली आहे, सर्व खाजगी शिक्षण संस्थांची आहे. खाजगी शिक्षण संस्थेवर तुम्ही बोलत नाही. आज खाजगी शिक्षण संस्थेच्या बाबतीमधलं जर महाराष्ट्रानं माझे आता मी बोलतोय त्या विषयाकडे लक्ष द्यावं की खऱ्या अर्थानं आज EWS आणि SEBCचं आरक्षण हे 19मध्ये आलेलं आहे EWSचं. पण कॅलेंडर वर्ष आणि भरती वर्ष समजून घ्या, कॅलेंडर वर्ष आणि भरती वर्षाचा इथं खेळ केलेला आहे. शिक्षण संदर्भातली पवित्र पोर्टलची पहिली भरती वर्ष आहे, पण इथं 5 वर्ष 4 वर्ष धरलेले आहे. म्हणजे किती खुल्या प्रवर्गाचे असतील, रिक्त पदे असतील, त्याच्या फक्त 10% द्यायचे आहे, पण इथं 50% दिले जात आहे. 50% किती? आणि मागासवर्गीयांच्या रिक्त पदांना पण धक्का लावून किती द्यायला पाहिजे? 10%, पण प्रत्येक वर्षाला 10%, 10%, 10% असे 50%. जर 100 पदे जर खुल्या प्रवर्गाची रिक्त असतील तर EWSला 50 आणि SEBCला 50, खुल्याला 0, खुल्याला 0. जिथं आमची आज गुणवत्तेनं जी फाईट करतायत पोरं ती ओपनमध्ये जाणार होती, तर ती तुम्ही वाट आमची अडवलेली आहे. हा रोस्टर घोटाळा करणाऱ्या सहाय्यक आयुक्तांच्यावर मी पुण्याचे जे सहाय्यक आयुक्त आहेत क्रिती नलवडे यांना या मुद्द्यावर त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल केला. FIRची बाबतीमध्ये मी मागणी करतोय, पाठीमागं जे शिक्षण आयुक्त आहेत, शिक्षण सचिव आहेत, त्यांच्यावर आझाद मैदानच्या पोलीस स्टेशनमध्ये मी FIRसाठी म्हणजे गुन्हे दाखल करण्यासाठीचा अर्ज केला. आज गृहविभाग त्याची चौकशी करतोय, त्यांची चौकशी पूर्ण झाली नाही, FIR म्हणजे पूर्ण होत नाही. जर FIRमध्ये जर हे अधिकारी जर आले तर माझं स्पष्टपणे मत आहे की या महाराष्ट्रातले रोस्टर घोटाळे करणारे शिक्षण संस्था या क्रमांक 1चे असतील आणि ही अधिकाऱ्यांना आत घालणारा जिल्हा हा बीडपासून सुरुवात असेल. तुम्ही सुरुवात केली बीड. आता मागासवर्गीयांचा रोस्टर घोटाळा काय असतो, मागासवर्गीयांची पदं कशी चोरायची रोस्टर घोटाळा करून, आणि रोस्टर घोटाळा कसा करून असतो, माझा तिथला मागासवर्गीय समाज आज पुढे येईल आणि बीडसारख्या ठिकाणी सर्वसाधारण 5000 पदे, किती सर्वसाधारण ST महामंडळ असेल, महसूल म्हणजे तलाठी असतील, बाकीची असतील, तिथं 5000 पदांचा घोटाळा केलेला आहे. रिक्त पदे दिसणार आहेत, निघणार आहेत. त्यासाठी माझं तर म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादांना म्हणजे अक्षी नम्र विनंती आहे की आपण उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे आहात, बीडचे नाही. पण जर तुम्ही रोस्टरचा जर मुद्दा तिथं घेतलायच तर आता तो पूर्ण करा, माघारी घेऊ नका, अन्यथा राजीनामा द्या. जर 5000 पदं जर त्या बीड जिल्ह्यामध्ये जर मागासवर्गीयांची रोस्टर घोटाळ्यामध्ये जर नाही काढून दिली तर अजितदादा साहेब तुम्ही म्हणाल तिथं फासावर मी माझ्या हातानं म्हणजे लटकायला तयार आहे.
ठीक आहे, तर फणसे साहेबांचा जो मुद्दा आहे बिंदू नामावलीच्या बाबतीतला तो लक्षात आला. त्यांनी आकडेवारी सांगितली, सुरुवात बीडपासून झाली, पण तो मुद्दा आता राज्यापर्यंत जाणार आहे आणि सरकारनेच माघार घेऊ नये, सरकारला माघार घेण्याची वेळ येऊ नये असं आव्हानसुद्धा त्यांनी दिलं आहे. त्यांनी जे आरोप केले ते सुद्धा अत्यंत गंभीर आहेत बिंदू नामावलीच्या बाबतीत. बीड जिल्ह्यात काही जणांमध्ये अस्वस्थता आहे या सगळ्या प्रकरणामुळे, कारण आपलं काय होईल, आपल्याला परत मूळ जिल्ह्यात पाठवलं जाईल का, अशा अनेक समस्या आहेत, अनेक प्रश्न आहेत. बीडच्या शिक्षकांच्या ज्या संघटना आहेत त्या त्यांच्यात पुन्हा अस्वस्थता तयार झाली आहे, पुन्हा त्यांना कोर्टात लढाई द्यावी लागणार आहे, त्यांना परत मंत्र्यांच्या दरबारी फिरावं लागणार आहे, त्यांना मंत्रालयाचे उंबरठे पुन्हा झिजवावे लागणार आहेत. तर त्यांचा तो संघर्ष पुन्हा एकदा सुरू झाला आहे. पण फणसे साहेबांचं असं म्हणणं आहे की आता बीडमुळे राज्यभरातला रोस्टर घोटाळा समोर येणार आहे, या प्रवर्ग बदलाचा खेळ कसा चालतो तो समोर येणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आव्हानही दिलं आहे. या बिंदू नामावली मुद्द्यावरती तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पुढे जरूर शेअर करा.